लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनुजा कांबळे हिची स्टेट गर्व्हमेंट फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये वैज्ञानिक सहाय्यक या पदावर निवड. काळे, पाडळी बुद्रुक, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कुमारी अनुजा संगीता संजय कांबळे हिची स्टेट गर्व्हमेंट फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये वैज्ञानिक सहाय्यक (सायबर) या अत्यंत प्रतिष्ठेच्या पदावर निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी भरघोस सत्कार सोहळ्याचे आयोजन केले. ही निवड तिच्या अथक मेहनतीचे, प्रचंड जिद्दीचे आणि चिकाटीचे फलित आहे. अनुजाने ग्रामीण भागातून उच्च शिक्षण घेत आपल्या ज्ञानाच्या जोरावर राज्यस्तरीय शासकीय सेवेत यश मिळवले आहे. तिच्या या यशामुळे गावाचा नावलौकिक उंचावला असून सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. सत्कार सोहळ्याच्या वेळी गावातील महिला, युवा वर्ग, ज्येष्ठ मंडळी तसेच समाजातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. अनुजावर पुष्पवृष्टी करत पुष्पगुच्छ देत शाल, श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणा घेऊन अनुजाने समाजाला एक नवा आदर्श घालून दिला आहे, अशा शब्दात तिचं कौतुक करण्यात आलं. हार्दिक अभिनंदन कुमारी अनुजा आणि पुढील वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा.